पैसा,नोकरी,फ्लॅट, प्रेम. तब्बल 12 वर्षानंतर संपत्तीचा कर्ता शुक्र शनीच्या घरात. या तीन राशी अखेर होणार श्रीमंत. पैसाच पैसा तर तिजोरीमध्ये वाढणार धन. या राशींना त्यांच्या करिअर आणि व्यवसायातही प्रगतीचा अनुभव येऊ शकतो. चला जाणून घेऊया की या भाग्यवान राशी कोणत्या आहेत. नमस्कार मंडळी, मी शीतल आणि तुम्ही पाहताय Delhikar Marathi. 12 वर्षानंतर संपत्तीचा कर्ता शुक्र या तीन राशींना करणार श्रीमंत. तर या राशी कोणत्या आहेत याबद्दलची सविस्तर माहिती ऐकण्यासाठी हा व्हिडिओ संपूर्ण पहा. आपल्या Delhikar Marathi चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर धार्मिक आणि आध्यात्मिक प्रकारचे व्हिडिओ पाहण्यासाठी आजच चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहत असताना सर्वांनी कमेंट्समध्ये आपापली रास लिहायला अजिबात विसरू नका. चला व्हिडिओला सुरुवात करते. मकर राशीमध्ये शुक्र संक्रमण. वैदिक ज्योतिषशास्त्रानुसार ग्रह नियमित अंतराने मित्र आणि शत्रू राशींमध्ये संक्रमण करत असतात. याचा परिणाम मानवी जीवनामध्ये आणि जगात दोन्ही ठिकाणी जाणवतो. 2026च्या सुरुवातीला विलासाचा ग्रह शुक्र शनीच्या अधिपत्याखालील मकर राशीमध्ये प्रवेश करेल. यामुळे काही राशींसाठी चांगला काळ हा नक्कीच येऊ शकतो. तुमची रास मकर असेल तर मला कमेंट करून नक्की सांगा. या राशींना त्यांच्या करिअर आणि व्यवसायातही प्रगतीचा अनुभव येऊ शकतो. तर चला जाणून घेऊया भाग्यवान राशी नेमक्या कोणत्या आहेत. शुक्र राशीचे भ्रमण तूळ राशीच्या लोकांसाठी सकारात्मक ठरू शकते. तर यातली पहिली भाग्यवान रास आहे तूळ. तूळ राशीबद्दल आपण आता माहिती ऐकतोय. शुक्र तुमच्या राशीतून भ्रमण करेल, जे भौतिक सुखसोयी आणि वाहनांचे घर आहे. शिवाय ते तुमच्या राशीचा स्वामी आहे. शिवाय या काळामध्ये तुमच्या कामामध्ये यश मिळण्याची शक्यता ही सर्वात जास्त आहे. तुम्ही वाहन किंवा मालमत्ता खरेदी करण्याचा विचार हा नक्कीच करू शकता. तुम्हाला वडिलोपार्जित मालमत्तेचे फायदे अनुभवता देखील येतील. रिअल इस्टेट, मालमत्ता, चित्रपट, मॉडेलिंग आणि कला क्षेत्रामध्ये गुंतलेल्यांना हा काळ उत्तम वाटू शकतो. यानंतरची दुसरी भाग्यवान रास आहे ती म्हणजे मेष रास. विलासाचा ग्रह असलेल्या शुक्र ग्रहाचे राशी परिवर्तन तुमच्यासाठी फायदेशीर ठरू शकते. हे संक्रमण तुमच्या राशीपासून 10व्या घरात होईल. त्यामुळे या काळामध्ये नोकरी करणाऱ्यांना पदोन्नती देखील मिळू शकते. तुम्हाला नवीन नोकरी देखील मिळू शकते. हा बदल तुमच्यासाठी खूप फायदेशीर ठरेल. आज तुमची नोकरी बदलल्याने तुम्हाला आत्मविश्वास आणि स्थिरता मिळेल. तुमच्या व्यवसाय क्षेत्रातील काही निर्णय तुमच्या बाजूने असू शकतात आणि प्रगतीचे नवीन मार्ग उघडतील, ज्यामुळे तुमचा बँक बॅलन्स वाढेल. शिक्षण क्षेत्रामध्ये परीक्षेची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांना चांगली बातमी मिळू शकते. यानंतरची तिसरी महत्त्वाची आणि शेवटची भाग्यवान रास म्हणजे वृषभ रास. या राशीला देखील खूप सारा फायदा 2026 या वर्षामध्ये मिळणार आहे.
बघा, वृषभ राशीच्या बाबतीत हे सांगितलेलं आहे की तुमच्या राशीच्या नवव्या घरामध्ये शुक्राचे भ्रमण तुमच्यासाठी अनुकूल ठरू शकते. त्यामुळे या काळामध्ये तुमच्या प्रयत्नांमध्ये नशीब तुमची साथ देईल, तुमची प्रलंबित कामे पूर्ण होतील, तुम्हाला प्रवास करण्याची एक संधी देखील मिळू शकते, ज्यामुळे तुमच्यामधली मरगळ जाऊन तुमच्यामध्ये ताजेतवानेपणा येईल. या काळामध्ये तुम्ही एखाद्या धार्मिक किंवा शुभ कार्यक्रमांमध्ये सहभागी देखील होऊ शकता. यामुळे तुमचा जो काही मूड आहे तो खूप चांगल्या पद्धतीने चेंज होईल. तुमच्या नवीन महत्त्वाकांक्षांना किंवा तुम्हाला ज्या काही नवीन लोकांशी संपर्क साधता येतो तर यामुळे सुद्धा तुम्हाला खूप चांगल्या पद्धतीचा फायदा होणार आहे. तुमच्या क्षमतांना विशेष मान्यता मिळेल. बऱ्याच वेळा आपल्यामध्ये खूप चांगले गुण किंवा क्षमता असतात, पण त्याला कुठेही भाव मिळत नाही किंवा कुठेही मान मिळत नाही. तर 2026मध्ये हे तुमच्यामध्ये प्रकर्षाने घडणार आहे. त्यामुळे या बाबतीत तुम्ही स्वतःला भाग्यवान नक्कीच समजू शकता. स्पर्धात्मक विद्यार्थ्यांना परदेशामध्ये शिक्षण घेण्याचे त्यांचे स्वप्न देखील यामुळे साकार करण्याची संधी 2026 हे वर्ष देणार आहे. तर मंडळी, या व्हिडिओमध्ये आपण काही राशींची माहिती घेतली की त्या राशी या 2026 या वर्षामध्ये खरंच लोकप्रिय राशी म्हणून ठरणार आहे आणि त्यांना धन, पैसा किंवा ज्या काही आपण मोठ्या संधी ज्या म्हणतो तर त्या मिळाल्या वाचून अजिबात राहणार नाही आहे. म्हणजे त्यांचं एक प्रकारे कल्याणच होणार आहे. तुम्हाला अजून कोणकोणत्या राशींबद्दल 2026 या वर्षाच्या बाबतीत जाणून घ्यायचं आहे मला कमेंट करून नक्की सांगा. आणि असेच नवनवीन माहितीचे व्हिडिओ पाहण्यासाठी आजच Delhikar Marathi या यूट्यूब वाहिनीला नक्की सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त लोकांना पाठवा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप धन्यवाद.